आगाज अच्छा तो अंजाम अच्छा. पहली गेंद पर छक्का के पत्तों की तरह मुश्किल ही नहीं नामुमकिन नजर आता है.
नमस्कार मित्रांनो, Roha tennis cricket official YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. rohatenniscricketofficial पेजने आत्तापर्यंत रोहा क्रिकेटला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी दिल्या, त्यातीलच एक नवीन उपक्रम आपण राबवतोय. संवाद-The Hidden Talent या उपक्रमाची आपण सुरुवात करतोय. या उपक्रमादरम्यान आपण रोहा तालुक्यातील नामांकित क्रिकेटपटूंची मुलाखत घेणार आहोत. त्यातीलच शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या अग्रेसर असणाऱ्या धाटाव गावातील निलेश म्हसकर याची आज आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार Nilesh, Roha tennis cricket official पेजवर तुमचं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
नमस्कार, मी निलेश म्हसकर.
तर आपल्या सर्व क्रीडा रसिकांना तुमच्याबद्दल थोडीशी माहिती ऐकायला थोडं आवडेल. तर तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं, त्यानंतर तुम्ही आता कुठे कार्यरत आहात किंवा तुमचे व्यक्तिगत आयुष्यामध्ये आता सध्या cricket व्यतिरिक्त काय चालू आहे?
माझं म्हणजे प्राथमिक शिक्षण धाटाव हायस्कूलमध्ये झालं आहे. त्याच्यानंतर मी BSc graduation आहे आणि आता सध्या युनिकेममध्ये मी जॉबला आहे. 6 वर्ष झाली ॲज अ टेक्निकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे.
ओके. आणि मग ज्यावेळेस तुम्ही क्रिकेटची कारकीर्द चालू करण्याचं मनामध्ये होतं त्यावेळेस नेहमी आपण interview मध्ये पाहतो की योगेश पेंडकर असेल किंवा कृष्णा सातपुते असेल किंवा ओंकार देसाई असेल, तर त्यांनी त्यांच्या क्रिकेटची कारकीर्द गल्ली क्रिकेटमधून किंवा अंडरआर्म खेळून चालू केली. तर तुमचं असं काही वेगळं आहे का की तुम्ही पण सेम केलं?
नाही, माझं असं काय नाही, मी ओव्हरममध्ये डायरेक्ट 9वीपासून स्टार्ट केलं आहे.
ओके.
त्याच्यानंतर मग माझं आता कंटिन्युअसली चालू आहे.
आणि मग ज्यावेळेस तुम्ही cricket चालू केलं त्यावेळेस तुम्हाला असा पाठबळ कुणाचं मिळालं जे की बाबा हा निलेश तू क्रिकेटमध्ये चांगलं खेळू शकतोस किंवा क्रिकेटमध्ये तुझं नाव होऊ शकतं, असं कुणी तुला पहिल्यांदा सांगितलं का?
नाही, म्हणजे मला पहिल्यापासूनच फॅमिलीचा भरपूर सपोर्ट आहे आणि आता पण आईचा आणि मिसेसचा भरपूर सपोर्ट असतो. म्हणजे माझ्या फॅमिलीचा मला पहिल्यापासूनच सपोर्ट राहिलेला
तर निलेश, तुमच्याबद्दल आपण थोडीशी माहिती प्रेक्षकांना दिलीच आहे. तर ज्यावेळेस तुम्ही cricket चालू केलं त्यावेळेस प्रथम तुमचा संघ कोणता होता आणि कुठल्या संघातून तुम्ही क्रिकेटची कारकीर्द चालू केली?
आहे. सगळ्यात पहिले मी रोड बुद्रुक टीममधून खेळायचो. त्याच्यानंतर मग MB मोरेला धाटावच्या अगेन्स्ट मॅच झाली होती. त्याच्यानंतर मग सतीश भाऊनी ऑफर केली होती. त्याच्यानंतर मग सोनार सिद्ध धाटावपासून म्हणजे आता पण सोनार सिद्ध धाटाव टीममधूनच रेग्युलर खेळतोय.
आणि मग आपण रोहा तालुक्यात बघतो की सोनारसिद्ध धाटाव हा संघ एक अग्रेसर आणि नामांकित संघ आहे. तर त्या संघामध्ये खेळत असताना तुम्ही काय काय गोष्टी शिकलात?
नाही, सर्वप्रथम म्हणजे आमचा टीमवर्क चांगला असतो आणि प्रत्येक वेळी जरी आम्ही फॉर्ममध्ये नसलो किंवा मी फॉर्ममध्ये नसलो तरी पण प्रत्येक वेळी टीमचा आम्हाला पाठिंबा असतो आणि टीम प्रत्येक वेळी सपोर्ट करते.
ओके. आणि मला आठवत आहे की सोनारसेचा धाटाव संघाकडून सतीश जाधव असतील किंवा संतोषदादा मोरे असतील किंवा आपले संजय दादा शेळके असतील, त्यांनी ज्यावेळेस नवीन टीम स्टार्ट केली त्यावेळेस तुम्ही मे बी बॅट पकडायला असाल किंवा मे बी फिल्डिंगला असाल, मग त्यानंतर तुम्हाला पहिली जी मॅच होती ती कुणी चान्स दिला आणि त्या मॅचमध्ये तुमचा खेळ कसा राहिलेला?
हां, हे सगळ्यात पहिले म्हणजे MB मोरेला धाटाव आणि रोड बुद्रुकची मॅच झाली होती. तेव्हा त्यांच्या धाटाव टीमच्या अगेन्स्ट माझा परफॉर्मन्स चांगला झाला होता. त्याच्यानंतर सतीश भाऊनी सांगितलं की म्हणजे गावातून तुला खेळायला चान्स आहे, तू खेळू शकशील काय? तर मग मी सांगितलं की ठीक आहे, खेळू शकतो, मला काय गावासाठी तर खेळायचं आहे. त्याच्यानंतर मग टीम धाटावमधून खेळायला लागलो.
तर आपण निलेश म्हस्करच्या cricket कशी सुरुवात केली निलेश म्हस्करने ते जाणून घेतलंय. तर आता आपण निलेश म्हस्करच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय काय चालतं त्याच्याकडे थोडंसं आपण पाहूया की निलेश म्हस्कर, ज्यावेळेस तुम्ही cricket केलं चालू, ठीक आहे, प्रत्येकाला cricket आवडतं, पण cricket व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यामध्ये अशा काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायला आवडतात?
नाही, cricket सोडून माझा आवडता खेळ म्हणजे कबड्डी आहे.
ओके.
पण थोडासा ते बोलतात ना की फिटनेस नाही आहे, त्याच्यामुळं कबड्डीमध्ये वंचितच राहिलो आणि cricket च कंटिन्युअसली चालू केलं.
फिटनेस. ओके. आणि मग ज्यावेळेस तुम्ही जॉबला जाता त्यावेळेस मग तिथल्या मॅनेजर्स लोकांची किंवा तुमचे जे कलिग्ज आहेत त्यांचा तुम्हाला cricket साठी कसा सपोर्ट असतो?
नाही, आता आमची MIDC लॉट्सला पण आमची कंपनीची टीम असते युनिकेमची. त्यावेळेस पण आम्हाला कंपनीचा भरपूर सपोर्ट असतो आणि कंपनीचे एम्प्लॉई पण आम्हाला भरपूर सपोर्ट करतात. आणि ज्या वेळेस आमची गाव टू गावची मॅच असते किंवा बाकी अन्य कोणत्या मॅचेस असतील तेव्हा कंपनीचा भरपूर सपोर्ट राहतो आणि जे आमचे एम्प्लॉई आहेत ते आम्हाला भरपूर सपोर्ट करतात.
तर आपण जाणून घेतलं की निलेश म्हस्करचे शालेय जीवन कसं होतं. पण ज्यावेळेस तुम्ही शाळेत होतात त्यावेळेस आमच्या कानावर असं आलंय की तुम्ही जरा जास्त खोडकर होतात, सरांची किंवा मॅडमची टेर जास्त खेचायचा, त्यामुळं तुम्हाला कधी मार पडलाय का?
नाही, शाळेत असताना भरपूर मस्ती करत होतो आणि मित्रमैत्रिणी पण भरपूर होत्या, त्याच्यामुळे मजा यायची भरपूर शाळेत आणि कॉलेज लाईफमध्ये आणि बरं वाटायचं जरा. वेळ पण भरपूर जायचा आणि मजा मस्ती भरपूर व्हायची.
पण ज्यावेळेस आम्ही पण cricket खेळायचो त्यावेळेस आम्हाला आठवतंय की बेंचची फळी तोडून किंवा ह्याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घे आणि बॉल आणायचा आणि त्यानंतर सरांची नजर चुकवून cricket खेळायचो. तर तसं तुमच्या बाबतीत कधी झालंय का?
हा, भरपूर वेळा. मी जेव्हा कॉलेजला होतो 11वी 12वीमध्ये तेव्हा क्लासला बंक मारून प्रॅक्टिसला जायचो. तर ती थोडी एन्जॉयमेंट होती आमच्या लाईफमध्ये.
आणि मग ज्यावेळेस शाळेत cricket खेळत असताना कधी सरांचा cricket मुळे मार खाल्लाय का किंवा घरच्यांचा कधी cricket मुळे मार खाल्लाय का तुम्ही?
नाही, घरच्यांनी प्रत्येक वेळी सपोर्ट केला. असं नाही की cricket खेळू नकोस किंवा इथे जाऊ नकोस. प्रत्येक वेळी फॅमिलीचा सपोर्ट राहिला, पण सरांचा मार भरपूर वेळा खाल्लाय.
नक्कीच. आणि जर आपण पाहिलं तर तुम्ही कॉलेजमध्ये होतात, कॉलेजमध्ये शिकत असताना आता तुम्ही पाहताय की निलेश म्हसकर हँडसम आहेत तसे, मग तुमचं कॉलेजमध्ये असताना काही प्रेम वगैरे किंवा असं काही होतं का?
नाही, तो थोडासा पर्सनल विषय आहे. <laughs> पर्सनल विषय आहे, तो थोडासा आपण त्याला हे करूया, पॉज देऊया. <laughs>
ओके.
शाबास।
तर आपण निलेश कसा होता शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना ते जाणून घेतलंय. तर निलेश, तुम्ही cricket मध्ये किंवा तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये कोणत्या अशा व्यक्तीला आदर्श म्हणून मानता?
आदर्शमध्ये cricket मध्ये मी रोहित शर्मा माझा फेवरेट प्लेअर आहे.
ओके.
त्याला मी म्हणजे त्याला डोळ्यासमोर घेऊन मी cricket ला खेळायला सुरुवात केली. आणि बाकी सपोर्ट आहे, घरातूनच सपोर्ट आहे. आणि आदर्श बोलला तर आईचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे जास्त आईलाच मानतो.
ओके. आणि जर तुम्ही निलेश म्हसकरला जरा क्लोजली व्हॉट्सअप किंवा इन्स्टाला फॉलो करत असाल तर नक्कीच त्याचं नेहमीच आईबद्दलचं प्रेम हे आपण सर्वांनी पाहिलंय, कारण नेहमी आईबद्दलचे स्टेटस त्याचे नेहमीच असतात. आणि तर निलेश, ज्यावेळेस एखाद्या प्लेअरच्या बाबतीत किंवा आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी एखादा बॅड पॅच येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला कधी असं बॅड पॅच किंवा अपयश आलंय का cricket मध्ये किंवा आयुष्यामध्ये?
नाही, भरपूर वेळा आलाय. मागच्या म्हणजे लास्ट इयरलाच मी भरपूर म्हणजे आउट ऑफ फॉर्म होतो, तरी पण मला टीमने भरपूर सपोर्ट केला. आणि म्हणजे जरी पहिल्या बॉलला जरी आउट झालो तरी टीम सांगायची की नाही, तुला चांगलं खेळायचं आहे आणि तू त्या क्वालिटीचा प्लेअर आहेस, तू खेळू शकतोस, असा म्हणजे कॉन्फिडन्स द्यायची टीम. त्याच्यामुळे जरा यावर्षी थोडासा चांगला इम्प्रुव्हमेंट झाला.
आणि मला आठवत आहे की सोनार सिद्ध धाटाव संघाची तू कर्णधारपद सुद्धा भूषवलंयस आणि ते असताना सिद्धांत मोरेसारखा एक हरहुन्नरी खेळाडू आहे, ऑलराऊंडर आहे तुमच्या संघातला, आणि असं असताना नवीन जे यंग टॅलेंट येत आहे तुमच्या टीममध्ये, मग हितेश असेल किंवा विघ्नेश थिटे असेल, तर मग त्यांच्या बाबतीत तू त्यांना कसं काय गायडन्स देतोस?
नाही, आमचा म्हणजे प्रत्येक प्रत्येक मॅचला आम्ही टीमवर्क घेऊनच खेळतो आणि त्यांना जरी नवीन प्लेअर असले तरी त्यांना कॉन्फिडन्स देतो की तुम्ही अशी अशी म्हणजे चांगली बॉलिंग करू शकता किंवा चांगली बॅटिंग करू शकता, असा त्यांना थोडासा कॉन्फिडन्स देतो. त्याच्यामुळे त्यांचा पण खेळण्याची जरा पद्धत वेगळी होते आणि त्यांना तेवढी थोडी त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढते.
आणि मग तुम्ही आता cricket खेळताय. आता आपण पाहतोय की पहिलेच्या काळामध्ये फक्त शनिवारी किंवा रविवारीच मॅचेस असायच्या, आता तर सोमवार ते रविवार कंटिन्यू मॅचेस चालू असतात. आणि असं असताना तुमचं जॉब आणि cricket तुम्ही कसं काय मॅनेज करता?
नाही, ज्यावेळेस माझी मॅच असते त्यावेळेस मी म्हणजे शिफ्ट चेंज घ्यायला लागते. पण कंपनीचे एम्प्लॉय पण भरपूर सपोर्ट करतात. म्हणजे जरी मॅच असेल आणि मी कोणाला फोन केला की माझी मॅच आहे, मला चेंज हवी आहे, तर कंपनीचे एम्प्लॉय म्हणजे नेहमी मला सपोर्ट करतात. त्यांचा पण चांगला मला पाठिंबा राहिलेला आहे.
आणि मी माझा एक पर्सनल क्वेश्चन विचारतो, ज्यावेळेस आपण कंपनीमध्ये असतो, आता तुम्ही युनिकेम लॅबोरेटरीमध्ये कार्यरत आहात, त्या कंपनीमध्ये संकेत शिंदे असेल किंवा अभिजित मेहतर असेल किंवा भाऊ शेलार असेल, मग त्यांच्याकडे शिफ्ट चेंज मागताना कधी असं होतं का की नाही बाबा आज तुझी मॅच आहे तर तू जाऊ नको किंवा माझी मॅच आहे मला शिफ्ट चेंज पाहिजे, असं कधी तुमच्यामध्ये रुसवा फुगवा झालेत काय?
नाही, असं म्हणजे आहेत, अमित नागती आहे, तुषार कांबळे, आम्ही एकाच प्लांटमध्ये काम करतो, परंतु त्यांची शिफ्ट वेगळी आहे. संडे असला की आम्ही सगळी सुट्टीवरच जातो असा, पण भरपूर सपोर्ट करतात कंपनीचे एम्प्लॉय पण, त्याच्यामुळे खेळायला चान्स भेटतो.
तर निलेश, मी तुला विचारतोय की tenniscricket विश्वात आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये तुझा असा एक कोणता खेळाडू आहेत की त्यांना तू नक्कीच फॉलो करतोस?
माझं इंटरनॅशनलमध्ये बघायला गेला तर AB de Villiers माझा फेवरेट प्लेअर आहे, म्हणून माझा नेहमी जर्सी नंबर 17 असतो. आणि टेनिस क्रिकेटमध्ये बघायला गेला तर माझा केतन म्हात्रे हा फेवरेट प्लेअर आहे.
आणि तुझ्या जर्सीवर 17 असतो म्हणूनच काय काय संघांना तू खतरा म्हणूनच समोर दिसतोस. तर तू बॅटिंग सुद्धा करतोस तुझ्या संघामध्ये, बॉलिंग सुद्धा करतोस, मग या दोन मधून तुला फेवरेट काय, म्हणजे बॅटिंग जास्त आवडते की बॉलिंग जास्त आवडते?
असं काही नाही, बॅटिंग पण चालेल, बॉलिंग पण चालेल, पण प्लेइंग 11मध्ये चान्स भेटतो हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. पण असं काय नाही, मला बॉलिंगही चालेल आणि बॅटिंगही चालेल, असं काय नाही.
आणि तुझ्या आयुष्यामध्ये अशी कुठली मॅच आहे जी सोनारसिद्ध धाटाव संघाने समोर पाहिलं की निलेश म्हसकर जोपर्यंत तिथे उभा आहे ग्राउंडमध्ये तोपर्यंत ही मॅच आपण जिंकणार आहोत, पण त्यांच्या अपेक्षांना तू उभा ठाकला नव्हतास की जवळ मॅच आणलीस आणि ती तुझ्या हातून मॅच निसटली, असा काही क्षण आला होता का कधी?
असं भरपूर वेळा झालं आहे. आणि आता सोनारसिद्ध चषकाला पण 6 बॉल 13 धावांची गरज असताना मी म्हणजे विकेटमध्ये होतो तरी पण मॅच जिंकू शकलो नाही, त्याचं जरा वाईट वाटलं, बाकी काय नाही. पण हरकत नाही, मॅच हारजीत होत असते.
हारजीत आहेच नेहमीच आयुष्यामध्ये सुद्धा, क्रिकेटमध्ये सुद्धा हारजीत आहे. पण असा एखादा अविस्मरणीय क्षण ज्याने की तू क्रिकेटमध्ये खूप आनंदी होतास आणि त्या रात्री तुला झोप सुद्धा लागली नाही?
असं बोलायला गेलं तर MIDCचा लॉट्स होता आणि त्या MIDCच्या लॉट्समध्ये म्हणजे पूर्ण म्हणजे मी 100 मॅच जिंकून दिल्या होत्या आणि 2018ला सोनार सिद्ध धाटावला आम्ही क्वालिफाय झालेलो होतो MIDC लॉट्समधून. तेव्हा भरपूर आनंद झालेला, कारण 100 मॅच जिंकून कंपनीला क्वालिफाय करून दिलेला, तो आनंद भरपूर वेगळाच होता.
मग त्यानंतर तुझा कंपनीमध्ये इम्पॅक्ट कसा होता? मॅनेजर लोकांशी तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा झाला होता?
नाही, तरी पण बघायला गेलं तर संडे आला की सर्वांना समजतंच की हा खेळायला जाणार आहे, सुट्टी घेतली तरी पण काय बोलत नाही, म्हणजे ॲडजस्ट करून जातात.
ओके. आणि मला आठवतंय श्री धावीर चषक, जो आपला रोहा तालुक्यातील एक मानाचा चषक आणि cricket वर्ल्ड कप म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, त्या धावीर चषकामध्ये मला असं वाटतं आगरी बॉईज रोट या संघामधून तुझ्या संघातील सिद्धांत मोरे, अल्पेश पाटील आणि तू असे होतात आणि त्यावेळेस तुम्ही धावीर चषकावर नाव कोरलं होतं. त्यावेळची तुझी फिलिंग कशी होती?
रोह्या तालुक्यातील धावीर चषक हा मानाचा चषक मानला जातो, म्हणजे रोह्या तालुक्यातील वर्ल्ड कपच मानला जातो. आणि आगरी बॉईज रोड टीममधून ॲज अ आयकॉन खेळताना भरपूर म्हणजे छान वाटलं की म्हणजे टीमवर्क चांगला होत होता आणि आयकॉनसुद्धा चांगला परफॉर्मन्स देत होते. आणि त्यावेळेस आम्ही पहिला पारितोषिक मारला होता तेव्हा आनंद हा वेगळाच होता आणि टीमवर्क पण चांगला झाल्यामुळे आणि आमचा पण आयकॉनचा परफॉर्मन्स पण चांगला झाल्यामुळे आम्ही फायनल मारू शकलो.
बरोबर. आणि जर आपण पाहिलं तर 4 ते 5 वर्षापूर्वीचं cricket आणि आत्ताचं cricket, लॉकडाऊन नंतरचं cricket, cricket ने थोडंसं रूप बदललं आहे. म्हणजे त्यावेळेस आपल्याला 5-15 हजारपर्यंत अशा मॅचेस असायच्या, आता 1.5 लाख, 2 लाख. आता जर आपण पाहिलं नजीब मुल्ला ट्रॉफी, तिथे तर 10 लाखाचं प्राईज होतं. मग असं असताना क्रिकेटपटू म्हणून काय काय गुण आत्मसात केले पाहिजे जे आपले यंगस्टर आहेत त्यांना तुझ्याकडून ऐकायला आवडेल?
नाही, पहिलं म्हणजे आपली प्रॅक्टिस रेग्युलर केली पाहिजे. जरी आपल्याला कुठला पर्सनल काम असेल तरी त्या गोष्टीकडे थोडासा इग्नोर करून आपल्याला प्रॅक्टिसकडे जास्त फोकस केला पाहिजे. आणि 1-2 मॅच खेळली म्हणजे काय आपण मोठे प्लेअर नाही आहोत, थोडासा आपण तेवढा आपण पेशन्स ठेवले पाहिजे आणि आपला प्रॅक्टिसवर जास्त फोकस केला पाहिजे.
बरोबर.
आणि 1-2 मॅच जिंकून जर आपण हवेत जात असू तर ती चुकीची गोष्ट आहे, कारण 1-2 मॅचनी कोण हिरो नसतो. थोडेसे पेशन्स ठेवून प्रॅक्टिस करून आपण जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तर आपण नक्कीच सक्सेस होऊ शकतो.
तर आपण निलेश म्हस्करची सर्व माहिती ऐकली, पण निलेश म्हस्कर खरं तर cricket खेळत असताना त्याच्या मागे सराव कशा पद्धतीचा करतो ते आपण नक्की जाणून घेऊया निलेशकडून.
मी कंपनीमध्ये काम काम करत असताना थोडासा प्रॅक्टिसला वेळ मिळत नाही, पण नाईट किंवा फर्स्ट शिफ्ट असल्यानंतर थोडासा आराम करून मी 4 वाजता उठतो. त्याच्यानंतर मग थोडासा फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करतो आणि जिमला जायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं मग मी प्रॅक्टिसला सायकलवरच जातो, जेणेकरून तेवढी नॉर्मल तरी फिटनेस आपली राहू शकते. ह्या हिशोबात मी प्रॅक्टिसला जातो.
आणि मग ग्राउंडवर गेल्यानंतर?
आणि ग्राउंडवर गेल्यानंतर मी थोडासा वर्कआउट करतो आणि वर्कआउट चालू केल्यानंतरच प्रॅक्टिस करतो. कारण आपल्या म्हणजे cricket खेळायचं असेल तर आणि थोडासा फिटनेसमध्ये राहायचं असेल तर आपल्याला वर्कआउट पण भरपूर इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. आणि मग ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिसला जाता त्यावेळेस ॲज अ बॅटर म्हणून तुम्ही संघामध्ये एक प्रोफेशनल क्रिकेटर म्हणून खेळता, त्यावेळेस असे कोणते बॉलर आहेत का तुमच्या संघामध्ये की तुम्हाला ते हर टाइम प्रॅक्टिस देतात की बाबा नाही निलेश दादा तू खेळ, आम्ही तुला बॉलिंग करतोय?
हां, तसं विघ्नेश देतो प्रॅक्टिस चांगला. विघ्नेश देतो, रोहन मस्कर आहे, तो पण चांगला, आणि नरेश मस्कर माझा भाऊ आहे, तो पण म्हणजे जरी आमच्या प्रॅक्टिसला 12-12 बॉलची प्रॅक्टिस असते, पण जरी आऊट झालो तरी पण ते जर चांगला बॅटर आहे ह्या हिशोबात पण तो बोलतो तू थोडासा एक्स्ट्रा खेळ आणि सपोर्ट करतो तो.
तर निलेश, तुझा क्रिकेटमधील फेवरेट शॉट कोणता आहे?
माझा favourite shot cover drive, कव्हरच्या वरून मारायला भरपूर आवडतं.
okay. ओके. आणि आपण आता पाहतो की tenniscricket विश्वामध्ये आता बऱ्याचशा अशा स्पर्धा आहेत जिथे की 5 लाखाची बक्षीस असते, 10 लाखाची असते. तर आत्तापर्यंतच्या तुझ्या क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये अशी कोणती स्पर्धा जी तुझी स्वप्नवत स्पर्धा होती ती तू खेळलायस आणि आता येणाऱ्या ज्या नामांकित स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये तुला खेळण्याची इच्छा आहे?
नाही, आपल्या इथे मोठी स्पर्धा म्हणजे धावीर चषक खेळण्याची भरपूर इच्छा होती आणि ते खेळत असताना आम्ही पहिल्या नंबरचा टायटलसुद्धा मारला आहे, म्हणजे ती एक इच्छा पूर्ण झाली. आणि दुसरी इच्छा म्हणजे अजून एक स्वप्न आहे रायगड प्रीमियर लीग खेळायचं. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी म्हणजे आयुष्यातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणजे माझ्यासाठी तरी रतनबुवा खेळायची इच्छा आहे.
ओके. आणि आता आपण पाहतो की आपल्याच महाड तालुक्यातील योगेश पेंडकर, तो गल्ली cricket, त्यानंतर tenniscricket, त्यानंतर मग तो डिंगडॉंगमध्ये गेला, त्यानंतर त्याने आखाती देशांमध्ये जाऊन सुद्धा त्याने त्या टीमचं कर्णधारपद भूषवलं. तर तुझी अशी काही इच्छा आहे का की बाबा UAE मध्ये किंवा शारजाच्या स्टेडियममध्ये जाऊन कोणत्या तरी संघाचं प्रतिनिधित्व करावं?
नाही, इच्छा भरपूर आहे. मोठ्या मोठ्या टुर्नामेंट खेळायला पाहिजे, तेव्हा तर प्लेअर असा म्हणजे मोठा होऊ शकतो.
बरोबर.
आणि माझी इच्छा पण आहे 10 PL खेळण्याची, परंतु बघूया, नशिबावर आहे डिपेंड.
आणि खरं तर आपण जो संवाद-The Hidden Talent हा जो उपक्रम राबवला आहे तो याचसाठी राबवला आहे जेणेकरून तळागाळातले आपले रोहा तालुक्यातील नामांकित खेळाडू आहेत त्यांना बाहेर जाऊन कुठेतरी चान्स मिळावा आणि त्यांनी आपलं नाव रोशन करावं आणि मग ते आखाती देशांमध्ये असेल किंवा रतनबुवा जे तू म्हटलास त्याच्यामध्ये जाऊन ते आपला परफॉर्मन्स दाखवतील. आणि नक्कीच जर आपण पाहिलं गेलं तर तू ज्यावेळेस cricket खेळतोस त्यावेळेस तू रोहा तालुक्यातील सर्व खेळाडूंसोबत खेळतोस, पण आता आपण पाहतो यूट्यूबच्या माध्यमातून बरेचसे खेळाडू असे आहेत जे फुल फेमस झालेले आहेत. आणि तुझा असा एखादा कोणता खेळाडू आहे का ज्याच्याकडून किंवा ज्याच्यासोबत तुला खेळायची इच्छा आहे त्याच्या संघामध्ये?
माझा फेवरेट प्लेअर केतन म्हात्रे आहे, त्याच्यासोबत मला खेळायची भरपूर इच्छा आहे.
नक्कीच वाकळण संघाने रतनबुवाला आता फायनल मारली आहे आणि तो मॅन ऑफ the सिरीजचा हकदार सुद्धा झालाय.
वा. नाही, माझी भरपूर इच्छा आहे की केतन म्हात्रेसोबत एकदा तरी खेळण्याची संधी मिळावी.
कधी त्याच्यासोबत बोलणं झालंय का?
नाही, बोलणं नाही, पण आम्ही कल्याणला पॅकरला खेळायला जाताना जर आम्ही ती मॅच जिंकलो असतो तर केतन म्हात्रेसोबत आमची मॅच लागली असती.
ओके. आणि नक्कीच केतन दादा तुला ऐकत असेल तर आपण नक्कीच केतन दादा सोबत तुझा संवाद घडवून आणूच. परंतु जर आपण पाहिलं तर आता ज्यावेळेस तुला बॅड पॅच येतो cricket च्या ह्याच्यामध्ये, बॅड पॅच आल्यानंतर संघाचा सपोर्ट कसा असतो तुला?
आता लास्ट इयरला तर माझा भरपूर बॅड पॅच चालू होता, पण तेव्हा मला टीमने भरपूर सपोर्ट केला आणि भरपूर पाठीशी घेतला मला की म्हणजे मी प्रत्येक टुर्नामेंटला पहिल्या किंवा दुसऱ्या बॉललाच आउट व्हायचो, परंतु माझा पार्टनर सिद्धू आहे, त्यांनी भरपूर मला सपोर्ट केला आणि माझ्या संपूर्ण टीमने मला भरपूर सपोर्ट दिला की तू आता नाही खेळलास तरी नंतर तू चांगला परफॉर्मन्स देऊ शकतोस. हा त्यांनी मला माझ्या पूर्ण टीमनी कॉन्फिडन्स दिला, त्याच्यामुळं मी चांगला खेळतोय.
आणि नक्कीच गेल्या वर्षी निलेश म्हसकर यांची लग्नाची गाठ बांधली आणि मग लग्नाआधीचं cricket आणि लग्नानंतरचं cricket कसं होतं?
नाही, लग्नाआधीच cricket म्हणजे पूर्ण आपण फ्री असतो, म्हणजे कधी खेळायला जाऊ शकतो. कुणी फोन केला की बाबा उद्या मॅच आहे, आपल्याला जायचं आहे, तरी कधी आपण जाऊ शकतो. परंतु लग्नानंतर ऍडजस्ट होणं थोडंसं मुश्किलचं काम आहे.
मग जर आपण पाहिलं तर तू ज्यावेळेस आता cricket ची कारकीर्द तू 9वीपासून तू म्हटलास की रोड बुद्रुक या संघातून चालू केलीस, त्यानंतर सोनारसिद्ध धाटाव या संघामध्ये तुझी वर्णी लागली. सोनारसिद्ध धाटाव या संघामध्ये खेळत असताना तुझा खेळ बहरत गेला आणि त्यानंतर तुझं रोहा तालुक्यात संपूर्ण नाव झालं आणि त्या नावाची पोचपावती म्हणून आपले स्वराज्याचे सर्वे सर्व आहेत त्यांनी तुला ब्रँड अँबॅसेडर म्हणून कशी पदवी दिली आणि त्यांनी तुला कसा कॉन्टॅक्ट केला आणि तू त्या गोष्टीला कसं काय दुजोरा दिलास?
स्वराज्य स्पोर्ट्स हा म्हणजे पुण्याचा ब्रँड आहे. ते म्हणजे तीन लोक ब्रँड चालवतात आणि माझा मित्र आहे कंपनीतला, त्याच्या थ्रू म्हणजे त्यांनी कॉन्टॅक्ट केला की असं असं म्हणजे माझं स्वराज्य स्पोर्ट्स असं म्हणजे बॅटचं शॉप आहे, तो मी शॉप ओपन करतोय, तर त्याचं तुला ब्रँड ॲम्बेसेडर आम्ही करतोय, तर होशील काय? तर मी सांगितलं की ठीक आहे, मी होऊ शकतो म्हणून, कारण प्रत्येकाला इच्छा असते कुठल्या तरी ब्रँडचा ब्रँड ॲम्बेसेडर बनण्याची. तसं मला स्वराज्य स्पोर्ट्सने ब्रँड ॲम्बेसेडर केलं.
नक्कीच. आणि स्वराज्य स्पोर्ट्सच्या बॅटबद्दल तू काय म्हणशील?
नाही, म्हणजे मागच्या वर्षी मी फॉर्ममध्ये नव्हतो, पण स्वराज्य स्पोर्ट्सनी मला ब्रँड ॲम्बेसेडर केल्यापासून माझा परफॉर्मन्स चांगला चाललाय आणि अजून पण चांगला चालू आहे.
निलेश म्हस्करच्या कारकिर्दीबद्दल बऱ्याचशा गोष्टी जाणून घेतल्या, परंतु सोनार सिद्ध धाटाव संघामधून खेळत असताना रोहा तालुक्यात एक A1 जोडी म्हणून ज्यांची ओळख आहे ते निलेश म्हस्कर आणि सिद्धांत मोरे म्हणजे सिद्धू मोरे. तो आणि तुझी जी ट्युनिंग आहे, जी आपण नेहमीच म्हणतो की क्रिकेटमध्ये भागीदारी ही खूप महत्त्वाची आहे, तर तुमची कशी भागीदारी असते आणि जर एखादा अपयशी ठरला तर दुसरा कसा काय त्याला हे करतो?
नाही, सिद्धूची आणि माझी बॉन्डिंग चांगली आहे आणि म्हणजे त्याचं आणि माझी बॉन्डिंग भरपूरच चांगली आहे आणि आम्ही दोघं पार्टनरशिप चांगली बिल्डअप करतो आणि टीमला आम्ही प्रत्येक वेळी जिंकण्याचा म्हणजे प्रयत्न करतो. आणि असं माहितीच आहे की हे A1 जोडी आहे आणि त्याचं आणि माझं कॉम्बिनेशन भरपूर चांगलं आहे. आणि जरी माझा परफॉर्मन्स चांगला नसला तरी तो मला सपोर्ट करतो आणि कमबॅक करायला सांगतो की नाही बाबा, तू आऊट झालास तरी पण तू नंतरच्या मॅचला चांगला कमबॅक करू शकतोस, असा सेल्फ कॉन्फिडन्स देतो तो.
तर निलेश, आपण पाहतो की रोहा तालुक्यात असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा असेल की बऱ्याचशा असोसिएशन क्रिएट होत आहेत, म्हणजेच मग त्या असोसिएशन क्रिएट होत असताना त्याबद्दल तुझं मत काय?
नाही, असोसिएशन तयार होणं ही चांगलीच गोष्ट आहे, कारण आपल्याला नवीन नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतात आणि नवीन प्लेअरला संधी मिळते आणि त्यातूनच प्लेअर तयार होतो.
बरोबर.
त्याच्यामुळे असोसिएशन होणं हा एक चांगला पार्ट आहे.
ज्यावेळेस आपण आता cricket खेळतो त्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करता क्रीडा संकुलन या ग्राउंडवर, तिथे 22 यार्डची किंवा 23-24 यार्डची विकेट असेल, परंतु जिथे मॅच खेळायला जात असताना काही ठिकाणी 26 पावलांची विकेट असते, काही ठिकाणी 22ची असते आणि काही ठिकाणी सर्कल सुद्धा नसतं. मग त्या बाबतीत तू काय म्हणशील?
नाही, विकेट तर सगळीकडे सारखी पाहिजे, कारण विकेटमुळे भरपूर इफेक्ट होतो मॅचला. जर विकेट लांब असेल तर बॉलिंग टाकायला प्रॉब्लेम होतो किंवा आपण मॅच हारू पण शकतो. जर विकेट लांब असेल तर आपण बॉलिंग टाकायला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण मॅच हारू शकतो. पण विकेट जर सगळीकडे सारखी असेल तर खेळायला पण मजा येते आणि म्हणजे परफॉर्मन्स पण चांगला होतो.
तर आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे जातोय. तर या मुलाखतीची शेवट करत असताना आपण निलेशला काही रॅपिड फायर क्वेश्चन करणार आहोत, त्याचे उत्तर निलेशकडूनच ऐका. तर निलेश, संकेत शिंदे आणि सिद्धांत मोरे हे तुझे दोन्ही जवळचे खेळाडू आहेत, तर यामधून संकेत शिंदे की सिद्धांत मोरे?
असं काय नाही, संकेत शिंदे पण चालेल आणि सिद्धांत मोरे पण चालेल.
एकच आन्सर पाहिजे आम्हाला.
सिद्धांत मोरे.
ओके. टेनिस की लेदर?
टेनिस.
ओके. गोलंदाजी फेस करत असताना, म्हणजे ज्यावेळेस तू फलंदाजी करतोस, असा एक गोलंदाज ज्याची तुला भीती वाटते, निशी कर्णेकर की सिद्धांत मोरे?
निशी कर्णेकर.
ओके. आणि गोलंदाजी करत असताना असे दोन फलंदाज आहेत ज्यांना तू घाबरतोस, एका बाजूला नयन जोशी की बंटी पाटील?
बंटी पाटील.
ओके. आणि सर्वात म्हणजे आपण म्हणूया की सर्वात अवघड क्वेश्चन, आई की बायको?
हा सगळ्यात सगळ्यात मोठाच क्वेश्चन आहे, पण आई पण आणि बायको पण, कारण मला दोन्ही सपोर्ट करतात भरपूर.
ओके. आणि नक्कीच आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे आलोत. तर आपण निलेशच्या तोंडून केतन म्हात्रे याचं नाव ऐकलं मित्रांनो. तर आपण असं करूया की इतकी ही व्हिडिओ शेअर झाली पाहिजे की ती केतन म्हात्रेपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि जर तुम्हाला ही मुलाखत आवडली असेल तर नक्कीच rohatenniscricketofficial या पेजला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि या पुढील मुलाखतीमध्ये तुम्हाला कोणता चेहरा बघायला आवडेल ते नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.